सिल्लोड तालुक्यातील रहिमाबाद येथे गोठ्यात बैल का बांधले म्हणून दोन गटात तुफान मारामारी. सिल्लोड ग्रामीण पोलिसात घटनेची नोंद. आज दिनांक 5 सप्टेंबर दुपारी 3 वाजता सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी माध्यमांना दिलेली माहिती अशी की, शेतीची जमीन वाटप व तसेच गोठ्यात बैल का बांधले ह्या कारणाने दोन ग्रुपमध्ये तुफान मारामारी झाल्याची घटना सिल्लोड तालुक्यातील रहिमाबाद येथे घडली आहे. फिर्यादी सीताराम भुजंग नवल, वय 70 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार रहिमाबाद यांनी तक्रार दिली आहे की आरोपी भागवत कृष्ण नवल, शुभम कृष्ण नवल, वंदना कृष्ण नवल यांनी सदरील शेतीच्या वादातून व गोठ्यात बैल का बांधले म्हणून मारहाण केली आहे, अशी तक्रार त्यांनी सिल्लोड ग्रामीण पोलिसात दिली. तसेच रहिमाबाद येथील फिर्यादी भागवत कृष्ण नवल, वय 24 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार रहिमाबाद यांनी आरोपी सीताराम नवल, निवृत्ती नवल, मंगलाबाई नवल यांनी शेतीच्या वादातून मारहाण केल्याची तक्रार सिल्लोड ग्रामीण पोलिसात दिली आहे. सदरील घटनेची नोंद सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी घेतली असून सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र सिंग ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल सतीश पाटील ही घटनेचा तपास करीत आहे, अशी माहिती सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी माध्यमांना दिली आहे. सिल्लोड ग्रामीण पोलीस सदरील घटनेचा तपास करीत आहे.